या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
दिनांक 22/1/2025 रोजी प्रभू श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी 12:15 वाजून 12 वाजता मिनिटांनी प्रभू श्री श्रीराम अक्षता सोहळा संपन्न झाला आणि रक्तदान शिबिरामध्ये 52 जणांनी सहभाग घेतला व 5000 लोकांना संध्याकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळी श्री रुद्राक्ष प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री अंबादास लोकुर्ते व सर्व सहकारी मित्र परिवार आणि आमचे गुरु माननीय श्री सुभाष बापू देशमुख आणि श्री मनीष भैया देशमुख, भारतीय जनता पार्टीचे नेते शशीभाऊ थोरात, श्रीनिवास कर्ली, श्री दिलीप पतंगे, ॲडव्होकेट योगेश कुरे, देवेंद्र शावंतुल, कन्नय्या रेड्डी, अर्जुन नागमल, गोविंद्र महेंद्रकर, राजेश अंबुरे, अनिल अण्णा इंदापुरे, सुनील इंदापुरे, रुपेश भाऊ महेंद्रकर, श्री उदय अण्णा कंटलेली, किरण झिंगाडे, श्रीनिवास अडकी, सिद्धाराम माळे, शिवशंकर लिंबोळे, आचारी नागेश अण्णा सामेल, गोपाल सामल, गोपाल जोगू, गोवर्धन कामूर्ती, मार्कंडेय वल्लाकाटी, शिवानंद कामूर्ती, डॉक्टर गुरुदास बिस्वास, निखिल गाजूल, अमोल चौगुले, रोहित सरवसे, रमेश जापूरकर, सागर सुरवसे, यमुनाप्पा मडिवाळ, अविनाश मडिवाळ, अविनाश जापूरकर, संतोष नरोळे व या भागातील बहुसंख्येने नागरिकांची उपस्थिती होती.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.